नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज अकरा मे दुपारचे सव्वा बारा वाजत आहेत. आज आपण आजचा, उद्याचा आणि परवाचा अकरा, बारा आणि तेरा मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक डब्ल्यू डी पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात आज थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पंजाबपासून अशीच मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय झालेली आहे. मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती आणि कर्नाटकच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार पंजाब, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड या भागात पावसाची शक्यता आजसाठी राहील. आपल्याला आपल्या राज्यात सुद्धा याच ट्रफमुळे काय होतं आहे तर बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून सक्रिय आहे. त्याच्यामुळे मागील दोन दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यात, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस मागील दोन दिवसापासून सक्रिय झालेला आहे. आता या पावसाची तीव्रता आजपासून जरा जास्त वाढेल. अकरा, बारा आणि तेरा मे रोजी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील काही जिल्हे या सर्व भागातून पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता आहे. पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा अकरा मेचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर जे आता तालुके सांगत आहे त्या तालुक्यातून जास्त प्रमाणात आज पावसाची शक्यता राहील अकरा मे रोजी. तर सातारा जिल्ह्यात पाटण, कराड, जावली, सातारा, कोरेगाव, खंडाळा, महाबळेश्वर, वाई या पट्ट्यातून पावसाचा अंदाज जास्त आहे. तसेच पुणे जिल्ह्यात भोर, वेल्हे, हवेली, पुणे सिटी तसेच मुळशी, मावळ, खेड, जुन्नर या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त आहे अकरा मे साठी. याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात इगतपुरी, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पैंट, दिंडोरी, सुरगाणा, कळवण, सटाणा या पट्ट्यातून निफाड, देवळा, चांदवड, सिन्नर या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त प्रमाणात आहे. याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत, जामखेड हा जो पट्टा आहे, करमाळा, परंदा, भूम, वाशी, कळंब, म माढा तसेच जामखेड, आष्टी, शिरूर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त, तसेच शेवगाव, नेवसा, राहुरी, राहता, कोपरगाव या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सो शेवगाव तसेच सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, गंगापूर, पैठण या पट्ट्यातून, कन्नड या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त राहील. कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भूम, राधानगरी, बावडा, शाहूवाडी तसेच शिरोळ या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त प्रमाणात दिसत आहे. सांगली जिल्ह्यात सुद्धा जत, कवठे महांकाळ, तासगाव, आटपाडी या पट्ट्यातून पावसाची शक्यता. पुणे जिल्ह्यात सासवड, दौंड आसपासचा भाग, बारामतीचा आसपासचा भाग, जेजुरी आसपासचा भाग, वाल्हे आसपासचा भाग मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. सातारा जिल्ह्यात खटावच्या आसपाससुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. इंदापूर, माढा, माळशिरस, पंढरपूर, सांगोला तसेच अक्कलकोट, मंगळवेढा या पट्ट्यातून सुद्धा, या तालुक्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. आता हे जे तालुके मी सांगितले या तालुक्यातून सर्वत्र सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस सक्रिय होईल. पण या हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. त्यानंतर हा झाला तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर जिल्हा वाईज हवामान अंदाज आजचा पाहायचा गेला अकरा मेचा, तर असाच आहे की कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, जळगाव, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच अकरा मेसाठी राहील. याच्यानंतर गोंदिया, भंडारा, अमरावती, वर्धा उत्तरेकडील जे जिल्हे आहेत विदर्भातील मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजेच अकरा मेसाठी राहील. त्याच्यानंतर हे जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे, अन्यथा विशेष पावसाची शक्यता या भागातून दिसत नाही आहे आजसाठी म्हणजेच अकरा मेसाठी. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. मात्र सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा पूर्व घाट भाग आहे, या घाट भागात स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जना व पावसाची शक्यता राहील, पण हा पाऊस घाटापुरताच मर्यादित राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा जो मध्यवर्ती आणि पश्चिमेकडील भाग आहे या भागात पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच अकरा मेसाठी नाही आहे. तर हा झाला तालुका वाईज आणि जिल्हा वाईज आजचा म्हणजेच अकरा मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला बारा मेचा, तर उद्यासुद्धा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे दक्षिण भाग, नाशिक, अहमदनगर हे जे सर्व, पुणे हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून उद्यासुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. याच्यानंतर लातूर, हिंगोली, परभणी, नांदेड हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर आणि बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील. आणि खाली जे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे तीन जिल्हे आहेत या भागात काय पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच बारा मेसाठी नाही आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड पूर्व घाट भाग आहे, या घाट भागात पावसाची शक्यता राहील. मध्यवर्ती भाग आणि पश्चिमेकडील भागात या तीन जिल्ह्यांच्या पावसाची शक्यता नाही आहे. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा म्हणजेच बारा मेसाठी सुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर तेरा मेला पावसाची तीव्रता ही वाढणार आहे. आपण मागील दोन ते तीन दिवसापासून सांगत आहे. तेरा मे रोजी थोडंफार जवळजवळ संपूर्ण रा राज्यातच पावसाची शक्यता ही राहील. जास्त पावसाची शक्यता ही कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, नाशिक, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा नसेल पाऊस, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार पावसाच्या सरी होतील. याच्यानंतर नांदेड, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता मेघगर्जनेसह तेरा मे रोजी राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी उन्हाळी पाऊस सक्रिय होऊ शकतो तेरा मे रोजी. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा याचा इफेक्ट होण्याचा अंदाज राहील तेरा मे रोजी. हे जे सर्व जिल्हे आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या भागातून सुद्धा तेरा मे रोजी राहील. तर हा झाला आपला हवामान अंदाज अकरा मे, बारा मे आणि तेरा मेचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच अकरा मेसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, अहमदनगर, रायगड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार तसेच बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सिंधुदुर्ग, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत तसेच पालघर, ठाणे हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आणि पुणे जिल्ह्यात आजसाठी मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच अकरा मे साठी. तर आजपासून अकरा मे पासून थोडीफार पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. तेरा मे रोजी जास्त प्रमाणात राज्यात पावसाची शक्यता राहणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या भागात आज, उद्या आणि परवा अकरा मे, बारा मे आणि तेरा मे रोजी पाऊस झाला तर आपल्या हवामान अलर्ट या इंस्टाग्राम I डीवर नक्की पाठवा व्हिडिओ काढून. तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूबच्या शॉर्टच्या माध्यमातून नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.